महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
प्रवासी महिलेला प्रवासात फसवून सोने चांदीच्या बांगड्या चोरी करणाऱ्या आरोपी गजाआड. शिरपूर शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठेचाळीस दोन हजार पंचवीस, भारतीय दंडसंहिता कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे दाखल गुन्ह्यातील आरोपीस पोलिसांनी अवघ्या काही दिवसात गजाआड केले. या आरोपीने प्रवास करणाऱ्या महिलेला फसवून तिच्या हातातील सोन्याच्या बांगड्या चोरल्या होत्या. चोरी गेलेल्या बांगड्यांची एकूण किंमत सुमारे सत्तर हजार रुपये एवढी आहे. दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार सौ नितीनबाई सोनावणे, राहणार गुरुदत्त कॉलनी, शिरपूर यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यामध्ये प्रवासादरम्यान अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या हातातील सोन्याच्या बांगड्या चोरल्याची माहिती दिली होती. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयिताचा शोध घेतला. मिळालेल्या पुराव्यावरून आरोपीस अटक करण्यात आली. त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या एक तोळा वजनाच्या सोन्याच्या बांगड्या व अंदाजे पंधरा ग्रॅम वजनाच्या चांदीच्या बांगड्या असा एकूण सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपीस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यास पंचवीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास सुरू असून आरोपीवर भारतीय दंडसंहितेच्या विविध कलमान्वये कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी तसेच डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Vinod Akhadmal, Bhatu Salunke, Manoj Dabhade, Yogesh Dabhade, Sachin Wahag, Soma Thakare, Govind Koli, Arif Tadvi, Prashant Pawar, Manoj Mahajan, Prashant Baviskar, Umesh Pawar अशांनी मिळून केले आहे.
दिनांक एकवीस आठ पंचवीस रोजी शिरपूर शहर येथे वंदनाबाई रामदास सोनगिरे यांनी आपल्याकडे तक्रार दिली होती की दिनांक एकवीस आठ पंचवीस रोजी त्या आपल्या नातीसोबत साडे अकरा वाजता सुमारास एस टी बसने शिरपूर बस स्टँडवरून चोपडा येथे जाण्यासाठी निघाले होते. त्यावेळेला कुणीतरी अज्ञात इस्माने त्यांच्या हातातील सोन्याची बांगडी पंचवीस ग्रॅम वजनाची, किंमत अंदाजे सत्तर हजार रुपयाची, अ, कापून चोरून नेलेली होती. त्याबद्दल पोलीस स्टेशन शिरपूर शहर येथे गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान अ, शोध पथकाचे राजेंद्र रोकडे पोलीस हवालदार व त्यांच्या टीमने पाळत ठेवून शिरपूर बस स्टँड येथे इसम नामे शुभम दशरथ सूर्यवंशी, सत्ता वय सत्तावीस, राहणार अंबरनाथ, जिल्हा ठाणे या संशयावरून अटक केली आणि त्याला गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याच्याकडून सदर महिलेची चोरी गेलेली बांगडी पंचवीस हजार रुपये किमतीची, पंचवीस हजार ग्रॅमची किंमत अंदाजे सत्तर हजार रुपयाची रिकव्हर करण्यात आलेली आहे. सदर इसम हा सराईत चोर असून त्याच्या विरुद्ध आळेफाटा, चंदननगर, मुंढवा जिल्हा पुणे, भोसरी जिल्हा पुणे तसेच सोलापूर रेल्वे आणि कल्याण रेल्वेमध्ये जबरी चोरीचे बरेचसे गुन्हे दाखल आहेत आणि त्या गुन्ह्यात त्याला अटक सुद्धा झालेली आहे. असा सराईत इसम डीबी पथकाने मोठ्या शिताफीने अटक करून त्याच्याकडून रिकव्हरी केलेली आहे.